आता इथे आलेले आहेत नगरसेवक प्रकाश बिनेदार, तर त्यांनी पण चांग चांगला टीम वर्क म्हणून चारी उमेदवारांना भरघोस अशी मतं मिळून हजारोच्या मताधिक्यानं ते निवडून आले. त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. उत्साह दांडगा आहे. आता निवडणूक होऊन गेली, आता आपण कामाकडे बघायचं आहे.
सहा हजाराचा लीड.
सहा हजारचा भाग म्हणजे चार हजार वगैरे मी ऐकत होतो, पाच हजार, पण सहा हजारचा लीड दिलेला आहे असं. पण आता आपण आपल्या कामाकडं लक्ष द्यायचं आहे. साधारणतः महापौर वगैरे ह्या आठ दहा दिवसात होतील, त्याच्याकडे वाट न बघता आपण पहिलं नगरसेवक झालो ना, तर नगरसेवकीच्या दृष्टीनं आणि ज्या लोकांनी मेहनत घेतली तर त्यांच्याकरता जर आभार मानायचं आपण काम करायचं. हं? चला.
माझे प्रत्येक वेळेला मी भाषणाची सुरुवात करताना माझ्या राजकारणातील देवमाणूस माननीय रामशेठ ठाकूर साहेब असा ज्यांचा मी उल्लेख करतो, ते आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, आदरणीय प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि परेशदादा ठाकूर साहेब यांच्यामुळे मी चौथ्यांदा या ठिकाणी नगरसेवक झालेलो आहे. मी याच्या दोन हजार सहा साली पहिल्यांदा नगरसेवक झालो. त्याच्यापूर्वी इंडियन नेव्हीमध्ये मी सर्व्हिस करत होतो आणि ज्यावेळेला पहिल्यांदा माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी मला ओपन जागेवरून <clears throat> ticket दिलं, त्यावेळेला एकाच एक उमेदवार होते, तिथून मी ओपन सीटवरून पहिल्यांदा विजयी झालो. त्याच्यानंतर पुन्हा मला संधी दोन हजार अकरा साली दिली. त्याच्यानंतर दोन हजार सतराला सोळाला महापालिका झाल्यानंतर दोन हजार सतराला मला तिसऱ्यांदा संधी मिळाली. त्यावेळेला देखील चांगल्या प्रचंड मताने मी निवडून आलो आणि आता दोन हजार पंचवीस सव्वीसला देखील पुन्हा पक्षाने मला संधी दिली माननीय रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली. त्यांच्या मी पक्षाचे आणि अर्थात माननीय रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि परेशजी ठाकूर साहेब यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो की मला त्यांनी चौथ्यांदा संधी दिली आणि भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आम्ही जे निवडून आलो, जे सहा हजारच्या जवळपास आम्हाला सगळ्यांना जे मताधिक्य आहे ते मताधिक्य आमचं स्वतःचं नसून रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या कामाचं हे श्रेय आहे. परेशदादा ठाकूर साहेब हे प- महापालिकेमध्ये सभागृह नेते असताना त्यांनी पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे ज्या पद्धतीने या Panvel महानगरपालिकेचा सर्वांगीण विकास केला त्याच्यासाठी ही मिळालेली मतं आहेत. व्यक्तिगत मतं ही कोणाला मिळत नसतात. ही मतं सगळी आहेत ही रामशेठ ठाकूर साहेब, प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि परेशदादा ठाकूर साहेब यांच्या कामाच्या श्रेयामुळे ही मिळालेली आहेत आणि याचं सारं श्रेय मी माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांना देतो. त्यांच्यामुळेच आमचा हा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि याच्यापुढेही काम करत असताना माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाने आणि प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, परेशदादा ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील वाटचालीसाठी पूर्ण पूर्णपणाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून आमच्या प्रभागाचा आणि महापालिकेचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमचा भर असेल.
धन्यवाद.
धन्यवाद.